आज बनवतीये बेलफळाचं सरबत. यासाठी लागणारे एक बेलफळ आहे, थोडी जिरेपूड, थोडी साखर आणि चार पाच पुदिन्याची पानं. बेलफळ हे खूप कडक असतं, त्यामुळे ते फोडून घ्यायचं आहे आणि सगळा गर चमच्याने काढून घ्यायचा आहे. खूप छान आहे हा गर, मस्त पिकलेलं बेलफळ आहे हे. अंगातली उष्णता घालवण्यासाठी बेलफळाचं सरबत एकदम गुणकारी असतं. याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. दोन तीन पद्धतीने सरबत बनवलं जातं, पण मी जरा पचायलाही हलकं व्हावं म्हणून थोडं कढईमध्ये गर टाकला आहे आणि थोडी साखर टाकली आहे, दोन चमचे फक्त छोट्या चमच्याने. आणि थोडं मऊ करून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं जेणेकरून गर हा छान मऊ झालेला दिसतोय. गर मऊ झाला, साखर पण त्यामध्ये पूर्ण विरघळली आहे. साखर थोडी घेतली आहे, जास्त साखरेची गरज नाही. गॅस बंद करून टाकायचा आहे आणि त्यामध्ये चार पाच पुदिन्याची पानं टाकून घेतली आणि नंतर ग्लासभर पाणी टाकायचं. गॅस बंदच आहे आणि नंतर त्याच्यामध्ये जिरेपूड टाकायचे. छान मस्त ढवळून घ्यायचं, एकसारखं केलं. जिरेपूड टाकले. जिरेपूडमुळे अजून त्याचा थंडावा वाढतो. बेलफळ असंही थंडच असतं आणि एक टेस्ट पण येते वेगळी. पुदिन्याच्या पानाचा फ्लेवर आणि जिरेपूड आणि सगळ्यात शेवटी काळं मीठही टाकायचे थोडंसं. हे छान मोठ्या गाळणीने गाळून घ्यायचं.
पूर्ण गरमधला रसाचा अंश काढायचा आहे. थोडंसं पाणी अजून वरून टाकून अंश निघू शकतो, म्हणजे त्यामध्ये काहीच राहणार नाही आणि याचा पूर्ण उपयोग होईल. साधारण ह्या छोट्या बेलफळामध्ये दोन ग्लास सरबत मस्त झालं आणि ताजं ताजं ठेवायची पण गरज नाही. थोडंसं काळं मीठ टाकायचं अजून त्याची टेस्ट वाढवण्यासाठी. बेलाची सरबत तयार. बेलफळ छान पिकलेलं असल्यामुळे त्याला कलर खूप छान आला आहे. असे बेलफळाचे सरबत तयार.